हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, नील प्रणय मराठी ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आम्ही आता चाललो आहे सोलगावमध्ये आणि ते काकू पण आहे आणि आबा पण आलेला आहे. ते माझ्यासोबत काकू पण आहे. आम्ही चाललो आहे सोलगावमध्ये विशालच्या मुलाला बघायला, म्हणजे बारसा मुंबईला झालेला त्याचा आणि एक महिना झाल्याच्या नंतर त्यांनी जी वहिनी आहे ती आणि आमचा विहान बाबू इकडे सोलगावमध्ये आलेला माहेरी आणि आता दोन महिने झाले ते तिथेच आहेत. तर आम्ही आता बघायला चाललो आहे. आम्ही तिघं, श्रेयाची आई पण आहे, श्रेयाची आई, मी आणि काकू तिघंजण आहोत आम्ही. आणि आम्ही चाललो आहे बघायला आमच्या छोट्याशा विहान बाबूला भेटायला.
लवकर उठोक लागला.
काय बायो गाडीत नाही भेटली वाटतं कोणाला. बायो, तुका नाही भेटली गाडी? बस बस.
गाडी नाही भेटली, गाडी नाही भेटली.
तिकडे
हो काय यार? सुंदर ना सागरला काय ते होय. मी परवा लग्नाला गेला नाही ते तुला माहिती आहे ना बघ, सांग ना कविता सांग ना आता. ते ते मुला
बरीच मोठी शेती आहे ना.
हा, तिथे काय झाले, ही पायाची ही बारपण किरण ही खिडकी दबली दबली या. त्याच्यामुळे तो पाय तो टाकून व्हायच नाही.
हे सगळे माशाच्या बोटी इथे लागतात काय?
हा. डॉक्टर सांगा तू काम धंदा जास्त करू नको सांगत हा.
नाही होत येत नाही मग घासाळा कुठे घासाळा कुठे.
सोलगाव गावामध्ये आम्ही पोचलो आहोत आणि इथे गांगेश्वर मंदिर आहे, ग्रामदैवत.
थांबली माझ्या घरात पाया बिया पडत.
हा, इथे थांबलेली.
कडक देवस्थान आहे.
पाया पडत गेले. बसली जरा. वाट बघत बघत गेला नाही. येताना पण तिकडून चालतच गेला गाडी बसत.
हम्म.
घराची अवस्था बेकार आहे.
मग पाणी वरणार जाता किती
तेच. हा बा. वरना जाऊ दे तर वाळ कधी पण पाण्यात जायत.
हो, असं झालं आहे तो काय बाबा माझा बघत नाही.
खड्डे बघ असले, बाबा रे. पाणी मस्तच येता.
इथून आतमध्ये ना
हा, इकडून
हम्म.
आमच्या वहिनीबाईकडे आम्ही आलोय लग्नाला. इथे इथे लग्न झालेलं ना गे?
हो,
हम्म.
इथे लग्न झाला होता.
बाबू काय झोपलो गे?
या या खरा ह्या त्यांचा जुना घर.
हो, जुना वाटतं घर बंद आहे.
ह्या तेव्हा बांधित
बघता नातू
बांधत काय गेला धरून जायचं काय आणि मग
नातू बघता खड्डे पडले जातात रे.
खड्डे बादी खड्डे म्हणजे पूर्ण येत होत जातच आले ते.
धावला पावसान धावला तो.
हे बघ, आतमध्ये जात आले.
आहे, बेकार आहे.
विहान बाबू बरोबर आम्ही खूप सारी मस्ती केली, खेळलो आणि निघालो आम्ही आमच्या परत घरी. आपण आता श्रेयाच्या घरी आलोय, अं, श्रेयाच्या आईला सोडायला म्हणून आलेली. आणि आता इथे झाडं भरपूर आहेत, तर इथून फांद्या घेऊन जायच्या आहेत. पावसामध्ये फांद्या तोडून अं, जर लावल्या तर मग अं, त्या रुजतात चांगल्या, अं, रुजतात, फुलतात चांगल्या. तर मग आता आपण फांद्या तोडून घ्यायच्या आहेत. हे पाय सरकतात ना याच्यावर ना, पाय सरकतात.
होय, चलू नको की बाय घे आणि शिलाव किती मग वास बघ.
हम्म. ही काय शेवंत, शेवंती, शेवंतीचे झाड. हा मोगरा, मिरची पण लावली आहे. हे काय आहे?
या बोल देत एवढीच घेऊन जाऊ त्या बोलले ही कुवार कांदा.
काय ह्याच्यावर नाही, ह्याच्यावरती घसरत नाही.
मस्त फुलं आली आहेत. पिंक फुलं मस्त आहेत ना, गुलाबी. ते पिंक वाले जास्वंदी पण द्या.
देतो.
सावकाश काटे लागतील.
हम्म, टाकूच लागते.
हे कोणतं आहे? लाल आहे
हे लाल, हे काय, हे काय,
ते वालं.
हे लाल, हे चार पाच ना लालाचे आहेत. ते समाजते आता गुलाबी देऊ ना.
हा
कैची बापा बघतो झाडं तोडूची कटिंग करूची, पण तुमका भेटत नाही.
काय?
हे हे गुलाबी कैची बघ भेटता बाय कटिंग करूची झाडं.
हा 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 ते ऑनलाईन पण भेटता, पण इकडे इकडे नाही आहे ना ना ऑनलाईन वालं
हं? येता ते पोर सांगतात ते पोरगं होय सांगू कैची बुका.
येता नाही तर मग आता आम्ही येऊ तेव्हा.
हम्म.
पण तेव्हा झाले गणपती.
झाले
हे काय लावलात? ह्या काय
आबुले ते गजरे करतात आता लग्नात. आबुल्या माझे मोठे मी लावले ते रामबाणीकडनं हाणून.
म्हणजे आता लावले तुम्ही? इथे होती ना बोली.
होते ते सगळ्या हेसुले काढलेले ना बाय, खळा केला मी तेव्हा.
हा
घे
काय झाले?
पिशवी भरून देते. हे एका तऱ्हेचे, हे एका तऱ्हेचे बांधून देते. गोंड्याची झाडा दोन लावून ठेवते की काय हं?
गोंड्याचं कधी होणार मग?
ते दसऱ्यात
हा दसऱ्याला दसऱ्याला तुमच्याकडनं घेऊन जाऊ.
हां देते.
आणि ही कसली वेल? भोपळा, चिबूड,
चिबडीन ती लाल ह्याची देऊ ना एक
जास्वंद. लाल नको,
नको गुलाबी पिंक कलरची ना.
ती ती गुलाबी द्या. हा, एकत्र रुतवून ठेवले तरी होतील ना?
हा असे ठेव,
एका एका कुंडीमध्ये एक एक असं लावून ठेवतो.
कोण कोण ठेव.
हम्म. चलो, कुंडी घेतलेली आहे आणि जास्वंदीचं झाड घेतलं. आज आमची आहे बागशाही. काल झाडं आणली नर्सरीमधून आणि श्रेयाच्या आईकडून, तर ती आज लावायची आहेत झाडं. हे एवढी झाडं आणली आहेत आणि हे कुंडीसुद्धा आणले आहेत झाडं. आणि हे अयो दादा पाटणं गेला का काय? कुठे होता विंचू? चिऱ्यात. चमारी सावकाश. मारलास त्याला का पळाला? पळाला. आता हाताला काय लावलास?
सेंट मारला,
हा, चुना.
चुना लावला,
चुन्याने जात
हा शेड मारला.
अत्तर मारला, अत्तर.
सेंट. सावकाश. आमची आज बागशाही चालू आहे.
खाली गेला वाटतं आता. पाईप वरती उचलून घे.
नको, काय बसून काय.
आधी एकच लावूया, नंतर मग त्याच्यावर.
चिरा ना.
हम्म, आधी एकच राहू
हम्म ते पडेल.
ते जास्त इथे लावूया.
हम्म.
इकडे लावू आणि इकडे.
तो हे लावायचंय, काय ते वेखंड.
कुठे? इकडे इथे लावू.
इकडे लावूया कोपऱ्यात, म्हणजे येणार नाही ना.
मग इथे लाव ना म्हणून.
हा, कोपऱ्यात लावूया. हे वेखंडचं झाड आहे, वेखंड असतं औषधी. समीक्षाच्या आईने दिलं. मला माती टाकायला लागेल ना.
इथे आहे ना माती.
हाय ती उपसूया तिथली.
ठीक आहे. इथं लावणार की
आता जास्वंदी लावूया ना.
हे लावू की हे लावू काय?
हा, किती झाले? चार जास्वंदीची झाडं झाली ना. मग चारही जास्वंदी इथेच लाव.
हम्म.
वा वा, मस्त मस्त झालं. दादा जवळ जवळ हे ना होणार. दादा का गेलो दादा इकडे? कसलं रान वाढलंय बापरे. वाट केलं त्यांका मस्त.
हे कुंडीत लावायला हवं होता.
जवळ का काय बसून असं नको, पाळा पूर्ण टाकेल.
हे काय ते जास्वंद नाही, ही ही शेवंती
मग शेवटी फुलं आहेत ते सगळीकडे. हे बघ, हे ती पण आहे.
फुलता.
मग
आणि मग ते गिचडी नाही होणार? होय, गिचडी नाही होणार?
हां नाही, मग कट करायचं वाढलं की.
करशील ना?
हां, वाढलं की कट करायचं.
तू हस, तू हस, मग काय टेन्शन. पाणी जायला जागा नाही, होल पाडायला हवे होते.
नंतर मारू जो हे होते आधी पाळा घेऊन दे आधी आधी पाळा घेऊ देत पाण्यात, नंतर मग होल मारायचं.
हा ओके.
आता तर पाणी जा सगळं वाया जात.
ते वेगवेगळे बांधलेले आहेत ना.
एकच होतं, हे वेगळं वाटतं.
ही आहे ती वेगळी आहे, ती लालवाली आहे.
एकच आहे, एकच आहे, एकच आहे, त्याचं सेम आहे.
एक डार्क लाल आहे आणि एक ही आहे गुलाबी. हे बघ, हे गुलाबी एकदम.
हे पण तेच आहे काळा.
आता वेगळं असतात, वेगवेगळी आहे दोन. तिकडे झाडं लावून झाली आहेत मस्तपैकी. तिकडे फर्स्टवालं जे आहे वेकंड लावलेलं आहे.
हा वाला जो आहे जे माडासारखं दिसतंय ते वेकणचं झाड आहे. त्याच्यानंतर जास्वंद लावलेली आहे. हा झाड कोणतं आहे मला माहिती नाही, नाव नाही माहिती, पण याचं सफेद फुलं येतात बारकी छोटी छोटी आणि ना त्याला मस्त वास येतो. आणि हे पण दोन्ही जास्वंद आहेत, श्रेयाच्या आईकडून आणलेले. हे छोटं जास्वंद आहे, जे तेवाला जास्वंद आहे ना हेवालं, त्याचप्रमाणे हेवालं जास्वंद आहे बारकंवालं. आणि ही शेवंती आणि हा मोगरा. आणि इकडे आम्ही इथे लावलेला आहे गुलाब. हे सेम आहे दोन्ही, हा एक आणि हा एक. हा डार्क गुलाब आहे. तीन कुंड्यामध्ये गुलाब लावला आहे. आणि इथे मी टाकलं आहे ओवा. आता ओवा किती रुजून येतोय काय माहिती, पण बघू, रुजला तर उलट चांगलं आहे, कारण मग जर ओवा रुजला चांगला मस्तपैकी पानं आली तर गणपतीमध्ये ओव्याची भजी खायची.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?